नमस्कार मित्रांनो अरब न्यूज नावाचा एक सौदी अरेबियामधला पेपर आहे यांची वेबसाईट सुद्धा आहे या वेबसाईटने दोन हजार पाच मध्ये एक बातमी दिली होती बातमी महाराष्ट्रमधली होती सोलापूरची त्यातही मोहळची शिवसेनेच्या दोन हजार कार्यकर्त्यांनी मोहळ पेटवून दिलं मोहळमध्ये दंगल अशी या बातमीची सुरुवात त्यानंतर या बातमीमध्ये इतर गोष्टीही सांगण्यात आल्या होत्या मोहळच्या बाजारपेठेतली दुकानं पेटवल्याची दगडफेक झाल्याची माहिती यात देण्यात आलेली सोबतच हा सगळा प्रकार महाराष्ट्राच्या विधानसभेत गाजत असल्याचं सांगण्यात आलं आणि महत्वाचं म्हणजे मोहळ एका राजकीय खुनामुळे पेटलंय हे सुद्धा या बातमीत होतं मोहळमधल्या खुनाची इंटरनॅशनल न्यूज झाली कारण मोहळ तेवढं पेटलंच होतं खून शिवसेनेचे मोहळ तालुका उपप्रमुख पंडित कमलाकर देशमुख यांचा झाला होता आरोप आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांच्यावर होता सध्या मीडियामध्ये बाळराजे पाटील याजन पाटील ही नावं पुन्हा चर्चेत आली आहेत आणि सोबतच चर्चेत आलाय एक प्रकरण पंडित देशमुख हत्या प्रकरण या प्रकरणाची संपूर्ण स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ नमस्कार मी निलेश पाटील आणि तुम्ही पाहताय थरार सत्य साल दोन हजार पाच राजन पाटील सलग तिसऱ्यांदा मोहळचे आमदार म्हणून निवडून आले होते त्यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसची राज्यात सत्ता होती राजन पाटील यांचं प्रस्थ मोठं होतं मोहळमध्ये त्यांचा शब्द अंतिम होता निवडणुका बिनविरोध करणं राजन पाटील जमवून आणत होते त्यांचे चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांचीही राजकारणात एंट्री होत होती आता त्यांचं वय तेव्हा होतं वीस वर्ष पण पुढील तीन टर्म आमदार तालुक्याच्या सत्तेची बरीचशी सूत्रं आपल्या हातात यामुळे राजकीय ताकद मोठी होती पण मोहळमध्ये राजन पाटील यांना विरोधच नव्हता अशातली गोष्ट नव्हती राजन पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्चस्वाला आव्हान देत होता एक पक्ष शिवसेना तेव्हा शिवसेनेच्या मोहळ तालुक्याचं उपप्रमुख पद होतं पंडित कमलाकर देशमुख यांच्याकडे त्यांनी राजन पाटील यांना तगड आव्हान दिलेलं पंडित देशमुखांच्या पत्नी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराविरुद्ध लढल्या होत्या त्यामुळे ढग पेटलेली होतीच अशातच आला दोन हजार पाचचा एप्रिल महिना तारीख पाच एप्रिल मोहळमध्ये तरुणांच्या दोन गटांमध्ये वाद झाला मध्यरात्र उलटून गेली होती अशातच आरपी ग्रुपच्या स्थापनेवरून दोन गट समोरासमोर आले यातून संदीप वायचळ आणि विश्वेश्वर विटेकरी या दोघांना मारहाण झाली मारहाण इतकी गंभीर होती की या दोघांनाही तातडीने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं या गोष्टीची जोरदार चर्चा सुरू झाली कारण वादाला राजकीय अंगल होतं त्यातच दुपारी पंडित देशमुख सोलापूरच्या गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये गेले तिथे जाऊन त्यांनी या दोन्ही तरुणांची भेट घेतली साहजिकच मारहाणीमुळे वाढलेला तणाव आणखी वाढला पाच एप्रिलची संध्याकाळ पंडित देशमुख यांचं उसाचं बुराळ होतं देशमुख त्याच्या बाहेर थांबले होते त्यांच्यासोबत काही सहकारी आणि त्यांचे बंधूसुद्धा होते साधारण साडेचार पावणे पाच वाजले असतील देशमुख जिथे थांबले होते त्या जागी तरुणांचा एक घोळका आला त्यांनी देशमुखांना मारहाण केली आणि डायरेक्ट उचललं देशमुखांचे सहकारी त्यांचे बंधू संजय देशमुख मध्ये पडे या घुळक्यानं पंडित देशमुखांना जीपमध्ये टाकलं होतं आणि जीप सनाट स्पीलमध्ये नरखेड रोडला निघाली सुद्धा या घुळक्यानं जीपमध्येच पंडित देशमुखांना मारहाण करायला सुरुवात केली त्यांच्या हातात लोखंडी गज होते त्यांनी हाताला लोखंडी चैन गुंडाळल्या होत्या तर काही जण काठ्यांनी मारहाण करत होते इकडे देशमुख यांचे बंधू संजय देशमुख या जीपच्या मागावर होतेच त्यांच्या गाडीनं नरखेड ओलांडलं त्यानंतर मलिक पेठच्या जवळच रेल्वे क्रॉसिंग ओलांडलं आणि गाडीनं अचानक ब्रेक दाबले कारण त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना डोळ्यांसमोर दिसला एक मृतदेह पंडित देशमुख यांचा मृतदेह त्यांचे हात कोपरापासून उपसले होते जीभ बाहेर आली होती चेहरा विद्रूप करण्यात आला होता पाय तोडले होते पंडित देशमुख यांना जीव घेणी मारहाण करण्यात आली होती संजय देशमुख यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी पंडित देशमुख यांचा मृतदेह आपल्या गाडीत ठेवला आणि तिथून थेट मोहळचं पोलीस स्टेशन गाठलं तिथं अण्णासाहेब बनगर हे पोलीस निरीक्षक ड्युटीवर होते संतापलेल्या देशमुख समर्थकांनी पंडित देशमुख यांचा मृतदेह थेट बनगर यांच्या कार्यालयात नेऊन ठेवला देशमुखांचा खून झाल्याची बातमी सगळ्या मोळमध्ये पसरली कार्यकर्त्यांचे लोकांचे जथ्थेच्या जथ्थे पोलीस स्टेशनकडे येत होते मोहळमधली दुकानं बंद झाली तणाव वाढला रस्त्यावर भीषण शांतता पसरली इकडे पोलीस स्टेशनमध्ये मात्र प्रचंड गंगारा सुरू होता संजय देशमुख यांनी या प्रकरणात तक्रार नोंदवली होती राजकुमार भगीरथ गुंड उरणे मधुमाळी अन्य दोन इसम यांची नावं तक्रारीत होती ज्या पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये मृतदेह ठेवला होता त्या अण्णासाहेब बनगर यांचंही नाव होतं पण मोहळमधलं राजकीय वातावरण ढवळून निघालं ते मुख्य संशयित्याच्या नावाने नाव होतं विक्रांत उर्फ बाळराजे राजन पाटील आमदार राजन पाटील यांचे चिरंजीव सात संशयित आरोपींमधलं सगळ्यात हाय व्होल्टेज नाव बाळराजे पाटलांचं होतं त्यात संजय देशमुख यांनी तक्रार नोंदवताना आपण या प्रकरणात प्रत्यक्षदर्शी आहोत असं म्हणत बाळराजे पाटील यांच्यावर थेट आरोप केला होता साहजिकच मोहळमधलं वातावरण प्रचंड तापलं पंडित देशमुख यांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये थेटपणे सांगितलं की जोवर सातही संशयितांना अटक होत नाही त्यांना ताब्यात घेतलं जात नाही तोवर आम्ही मृतदेह उचलणारच नाही संध्याकाळच्या वेळेस पंडित देशमुख यांची हत्या झाली पण मध्यरात्र उलटून गेली तरी त्यांच्या कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेतला नव्हता मृतदेह पोलीस स्टेशनमध्ये तसाच ठेवण्यात आला होता पण ह्या सगळ्या राड्यात मोहळ मात्र पेटलेलं शिवसेनेची नेत्याची हत्या झाल्यानं शिवसैनिक चांगलेच संतापले ते लागलेच मोहळच्या मुख्य बाजारपेठेमध्ये घुसले तिकडे त्यांनी पंचवीस ते तीस दुकानं पेटवली पण गंभीर गोष्ट ही होती की त्यांनी निवडक दुकानंच पेटवली होती पंडित देशमुख यांचे समर्थक फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि नगरमधून मोहळमध्ये व्यवसायासाठी आलेले लोक यांचीच दुकानं पेटवण्यात आली पण ही आग इतकी भडकली की आजूबाजूची दुकानं सुद्धा या आगेमध्ये हुरपळली चिडलेल्या जमावानं मोहाळ नागरी सहकारी पतसंस्थेचं कार्यालय पेटवलं काही सरकारी गाड्यासुद्धा पेटवून दिल्या पोलीस ठाण्यावर दगडफेक केली लोकांचा रोष थांबत नव्हता बघता बघता आग इतकी पसरली की आगीचे काही बंबसुद्धा या आग विजवू शकले नाहीत पुन्हा एकदा अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं पण या आगीत प्रचंड नुकसान झालं होतं मोहोळमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला कारण ही हत्या राजकीय होती आरपी ग्रुप हा राजन पाटील यांच्या नावाने सुरू असलेला ग्रुप त्याची शाखा मोहोळमध्ये उघडण्याचा प्रयत्न राजन पाटील यांच्या समर्थकांनी केला आणि या गोष्टीला पंडित देशमुख यांच्या समर्थकांनी विरोध केला असं सांगण्यात येतं त्यातूनच हा वाद वाढत गेला आधी पंडित यांच्या समर्थकांना मारहाण झाली आणि त्यानंतर पंडित यांची निर्घृण हत्या करण्यात आली असं संजय देशमुख यांनी केलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलं रात्री उशिरा तीन संशयितांना अटक करण्यात आली त्यानंतर बनगर यांच्या केबिनमधून पंडित देशमुख यांचा मृतदेह बाहेर नेण्यात आला त्यानंतर पाण्याने ही केबिन धुण्यात आली रक्ताचे डाग पुसण्यात आले या प्रकरणात बनगर आणि बाळराजे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झाला बाळराजे पाटील या प्रकरणातले मुख्य आरोपी होते त्यांच्यासह एकूण तेरा आरोपींना अटक झाली पण पुढच्या दीड वर्षात सगळे आरोपी बाहेर आले निर्दोष चुटून पण या दीड वर्षात बरंच काही घडून गेलं होतं राजन पाटील हे सत्ताधारी पक्षाचे आमदार होते त्यांना विधानसभेत विरोधकांनी घेरलं विरोधी पक्षनेते नारायण राणे यांनी तर राणं उठवलं स्थानिक परिसर त्यांनी आरोप केले पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली तर आमदार नरस आडम मास्तर यांनी पोलीस तपास न करता जमावाला शांत न करता चौकीतून पळून गेले असा आरोप केला या प्रकरणावरून विधानसभेत तुफान झालं तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील यांनी आपण निष्पक्षपणे या प्रकरणाची चौकशी करू अशी गवाही सभागृहाला दिली तर उद्धव ठाकरे आणि मनोहर जोशी यांनी मोहोळमध्ये जाऊन देशमुख कुटुंबियांची भेट घेतली प्रकरण शांत झालं आरोपी असलेले बाळराजे पाटील जिल्हा परिषदेवर निवडून गेले पण आरोपींची निर्दोष मुक्तता केली म्हणून राज्य सरकारनं हायकोर्टात या निकालाविरुद्ध अपील सुद्धा केलं पण वीस वर्ष झाली तरी हे प्रकरण बोर्डावर आलंच नाही असा आरोप आता करण्यात येतोय या घटनेनंतरही बाळराजे पाटील यांचं नाव सोलापूर जिल्हा शिवसेना युवासेना उपप्रमुख महेश देशमुख यांना जीवघेणी मारहाण केल्याप्रकरणी चर्चेत आलं होतं तेव्हाही बाळराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटील या दोन्ही भावांवर गुन्हा दाखल झाला होता त्यांच्यासोबत एकूण आठ आरोपी होते त्यातले काही आरोपी पंडित देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सुद्धा आरोपी होते पण पुढे या प्रकरणात सुद्धा फार काही झालं नाही पण या घटनेवेळी पंडित देशमुख हत्या प्रकरण चर्चेत आलं होतं कारण शिवसेना कार्यकर्त्याला मारहाण केल्याचा आरोप राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्यांवर होता मोहोळ बंदची हाक तेव्हाही देण्यात आली होती आता अनगर मोहोळ राजन पाटील कुटुंबीय चर्चेत असताना पंडित देशमुख प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय त्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी बाळराजे पाटील आणि पंडित देशमुख यांचा खून केला त्यांच्या तोंडात लघुशंका केली त्यांचे वडील राजन पाटील गृहमंत्री असणाऱ्या आर आर पाटील यांच्या पाया पडले आणि मग मुलाला सोडवलं अजून हे प्रकरण वरच्या न्यायालयात कोणाच्या दबावामुळे आलं नाही असाही आरोप त्यांनी केलाय पण सध्याच्या राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या राड्ड्यात मोहोळच्या नागरिकांना या प्रकरणाबद्दल विचारलं की त्यांचं उत्तर ठरलेलं असतं पंडित देशमुख हत्या प्रकरण ही अशी घटना जी मोहची लोक आजही विसरलेली नाहीत क्रूरतेमुळे दंगलीमुळे महत्वाचं म्हणजे दहशतीमुळे